मिरवणुकीवर मग हनुमान जयंती असो गणेश चतुर्थीचे मिरवणुका असो त्याच्यावर हे लोकांनी दगडं मारायची हे आता पुढे चालणार नाही तुम्ही अगर ही दगड मारण्याची बंद केली नाहीत तर पुढच्या वेळी तुमच्या ईदच्या मिरवणुक्यावर आलेले दगड ह्याचा पण हिशोब तुम्ही घ्यायची तयारी ठेवा कारण का आम्ही पण आता गप्प बसणार नाही तुमच्यासाठी जसे मेहमद मोहम्मद पैगंबर आहेत तसेच आमच्यासाठी गणेश गणपती बाप्पा आहेत तसेच आमच्यासाठी स्वामी समर्थ आहेत तसेच आमच्यासाठी हनुमान आहेत देवता आहेत म्हणून आमच्या देवी काही वाकड्या नजरेने बघाल तर उद्या तुमच्या पण ईद आणि मोहरमच्या मिरवणुक्यांवर तुम्ही शांत पद्धतीने काढू शकणार नाही एवढं मी त्यांना सांगून ठेवतो पण भाजप नेते मुस्लिम विरोधात बेताल वक्तव्य करत असं अजितदादा अमित शाह यांच्याकडे तक्रार करणार शेवटी त्यांना अजितदादांना कुठे तक्रार करायची तरी करू शकतात तो त्यांच्या पक्षाचा विषय आहे हिंदुत्वावर आमच्या कुठलीही तडजोड होणार नाही त्या त्या बाबतीमध्ये आमची भूमिका सरळ स्पष्ट आहे वरिष्ठांची बोलणं बोलणे तिथे काय आम्हाला सांगितलं तर आम्ही त्या पद्धतीने काम करणारे कार्यकर्ते आहोत पण हिंदुत्वावर तडजोड नाही मला अपेक्षा होती कि जे ला ला की जे आमची दिल्लीला तक्रार करताय त्यांनी आमच्या ह्या गणेश चतुर्थीच्या निघालेल्या मिरवणुकीवर ज्यांनी दगडी मारली त्याच्याबद्दल पण एकदा तरी निषेध केला पाहिजे होता एकदा तरी त्याच्यावर आक्षेप घेतला पाहिजे होता ते ज्या दिवशी आक्षेप घेतील ना तेव्हा त्यांना तक्रार पण करायला लागणार नाही अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पण माहिती असताना ही वेगळी भूमिका घेतली जाते मी जसं सुरुवातीला भाषणामध्ये काय बोललो मी ते आमदार म्हणून नाही पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही की हिंदू म्हणून हिंदू समाजाशी बोलायला आलेलो आहे मी माझ्या धर्माचं काम करतोय आज माझी धर्मावर आमच्या धर्मावर धर्माला आव्हान दिलं जात आहे धर्माच्या देवी देवतांच्या मिरवणुकीच्या विटंबना केली जाते दगडी मारली जात आहेत म्हणून हिंदू म्हणून मी माझी भूमिका आणि माझ्या धर्मासाठी मी लढतो एवढंच भाजप नेते आजी अरपत यांनी सांगितले की नितीश राणे यांनी मला शब्द दिला आश्वासन दिलेलं आहे की पुढं मस्जिद असेल किंवा मोहम्मद पैजंबर यांच्याबद्दल काय बोलणार हो मी तेव्हाही काय बोललो नव्हतो म्हणून माझी अपेक्षा आहे हजी हरपत जी आमच्या पक्षाची आहेत माझ्या आणि त्यांच्या सागरला एकच बॉस बसतो म्हणून आमच्या एक विचाराचे असल्या आणि त्यांच्या शाबीर शेख बरोबर माझ्या वडिलांचे फार जुने संबंध आहेत म्हणून जसं मोहम्मद पैगंबराबद्दल मी काय बोलू नये अशी त्याची अपेक्षा आहे तसंच जेव्हा ईदच्या मिरवणुकीत सॉरी काल गणेश चतुर्थीच्या मिरवणुकीवर दगडी मारली तेव्हा हाजी हरफी पण पुढे येऊन हो, निषेध करायला हवा एवढं मित्र म्हणून मी त्याच्याकडून अपेक्षा ठेवतो माहिती भाजप आता दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकशे साठ जागा लढवणार आहे मी एका छोट्याशा कार्यकर्त्याला मोठा प्रश्न विचारून मी सर्व धर्म विरोध केलेला कारण का हिंदू म्हणून आमच्या सणासुदीच्या वेळी दगडी मारली जातात आमच्या मिरवणुका आम्ही काढू शकत नाही पण जेव्हा ईद आणि मोहरमच्या मिरवणुका निघतात तेव्हा आम्हाला गंगा जमुना तहवी शिकवली जाते तेव्हा आम्हाला भाईचारा शिकवला जातो अगर हिंदू म्हणून आम्ही त्यांच्या मिरवणुकीवर वाकड्या नजरेने पाहत नाही तर माझी साधी सरळ एवढीच अपेक्षा आहे सर्व धर्म समभावच अगर असेल तर जो नियम मुसलमान धर्माला लागतो तोच तो नियम मुसल हिंदू धर्माला पण लागावा एवढी साधी सोपी अपेक्षा आहे कुठेत तुम्हाला हे हिंदू सकल मोर्चे दिसणार नाहीत कुठेत तुम्हाला निषेध मोर्चे दिसणार नाहीत कुठेत तुम्हाला नितेश राणे किंवा रामगिरी महाराजांसारखे वक्तव्य दिसणार नाहीत ज्या दिवशी ओ, ओ, जो नियम मुसलमान धर्माला लागतो तोच धर, नियम हिंदूला लागेल प्रश्न सुट्टो आहे हिंदूंची बाजू घेणं म्हणजे दंगल घडवणं नाही हिंदूंचा हक्क माँगन, हक मागणं हक्क मागणं म्हणजे दंगल घडवणं नाही माझं चौर सोप्प म्हणण्यात परत ज्या दिवशी हिंदूंच्या सणासुदीवर एक पण चप्पल फिरकोली जाणार नाही एक पण दगड मारला जाणार नाही त्या दिवशी तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही सकल हिंदू समाजाचे मोर्चेत दिसणार नाही आज आम्ही हिंदूंच्या अधिकारासाठी भांडतोय आणि हिंदूंना होण्याआधीच्या टायमाला त्यांनी मातोश्रीमध्ये फक्त भांडण घास भांडी घासायचंच राहिलेलं बाकी सगळं झालेलं आणि तू आज काँग्रेसमध्ये जात असेल तर नवीन नाही पहिलंच काँग्रेसचा किंवा उबाट्याच्या झेंडा किंवा अंतरवस्त्र घातलं असतं ना तर एवढं वेळ थांबायची गरज नव्हती विशालगडाचा मुद्दा या सभेमध्ये प्रामुख्याने पाहायला मिळाला सरकारनं सांगितलं होतं की सप्टेंबर नंतर पुन्हा एक अतिक्रमण काढायला आम्ही सुरुवात करून कारण हे सगळं कोर्ट प्रकरण सप्टेंबरला अकरा दिवस बाकी आहे सप्टेंबरला अकरा दिवस बाकी आहे आम्ही काय आमच्या विशालगडला मुक्त केल्याशिवाय तिथे असलेलं एक पण हिरवा झेंडा आम्ही काय तिथे ठेवणार नाही म्हणून अकरा दिवस वाट पाहा नाहीतर ऑक्टोबरमध्ये आम्ही कार सेवा करण्यासाठी तयार आहोत थँक्यू yoga yes, yes, yes. <laughs>